Kagal मतदारसंघातून आता ठरलंय, समरजित सिंह घाटगे आता तुतारी फुंकणार. नेमकी काय उद्देश आहेत, लोकांसमोर कशा पद्धतीने जाणार आणि या मतदारसंघाचा विकास कशा पद्धतीने होणार, ही चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत स्वतः समरजित सिंह घाटगे राजे. राजे, काय सांगाल, आत्ताच घोषणा झालेली आहे की 3 तारखेला आपला अधिकृत प्रवेश होतोय तुतारी किंवा राष्ट्रवादी.
Kagal विधानसभेच्या परिवर्तनासाठी हा निर्णय आणि जनतेनी, मी एक महिन्यापासून जनतेमध्ये फिरतोय, लोकांना विचारतोय काय करायचं, कारण आता ऑप्शन आपल्याकडे एकच होता, अपक्ष किंवा तुतारी. तर जनतेमधून सगळ्यांमधून आहे की तुम्ही तुतारी घ्या आणि जनतेशी चर्चा करून, कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांच्या सहमतीने कागलच्या परिवर्तनासाठी मला हा निर्णय घ्यावा लागला.
राजे, खरं तर संपूर्ण राज्याला माहिती आहे की फडणवीसांनी आपले रिलेशन्स कशा पद्धतीने आहेत. गेली 10 वर्षे त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही इथं भाजप रुजवताय, आता त्यांना सोडून तुम्ही खरं तर राष्ट्रवादीमध्ये येताय, काय भावना आहे?
त्यांचे माझे राजकीय संबंध आता नसतील, पण त्यांचे माझे वैयक्तिक संबंध आहेत, ते माझ्या थोरल्या भावासारखे आहेत. तर मला वाटतं की आपण पक्ष बदलला की संबंध बदलायचे असं काही नाही. आणि जेव्हा इलेक्शनचा काळ येईल, कुरुक्षेत्र आहे, त्यांना त्यांचा धर्म पाळावा लागेल आणि मला माझा धर्म पाळावा लागेल. ही मॅच्युरिटी एकामेका त्यांच्यात पण आहे, त्यांच्यात जास्तच आहे आणि माझ्यात पण आहे. माझे त्यांचे राजकीय संबंध आता विषय संपलेला आहे, पण त्यांचे वैयक्तिक संबंध राहणार आहेत. आता आदरणीय शरदचंद्र पवार साहेब माझे नेते आहेत, माझे राजकीय सर्वेसर्वा आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता आपण काम करणार आहे.
या कुरुक्षेत्रामध्ये नेमकं पांडव कोण आहेत किंवा विरोधक कोण आहेत, कोणाचा पराभव होईल असं वाटतंय, काय जखमा होतील या संदर्भात?
पांडवांची संख्या कमी होती आणि कौरवांची संख्या जास्त होती, सो त्या हिशोबाने तुम्ही आकडे काढा.
कार्यकर्त्यांचा मेळावा झालाय, अत्यंत उत्साह खरं तर या मेळाव्यामध्ये होता. भावना काय आहे कार्यकर्त्यांची? तुम्ही गेली अनेक दिवस कार्यकर्त्यांसोबत बोलताय, त्यांच्या निर्णयावर खरं तर तुम्ही पुढची दिशा ठरवणार होता, काय म्हणतात कार्यकर्ते?
कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभा आता एक हॉट पॅन सारखं झालं आहे, हायली अबव बॉइलिंग पॉईंट. आणि हा मी निर्णय घेतला नसता तर मला उचलून कुठंतरी तुतारीच्या ऑफिसमध्ये घेऊन गेले असते, अशी परिस्थिती होती. हा मेळावा 18 तारखेपासून करायचा करायचा ठरला, पण ते 23ला आता आपण घेतला आणि त्याप्रमाणे सगळ्यांच्या सहमतीने आता बघितलं, मी कुठेही निर्णय नाही घोषित केला. कार्यकर्त्यांनी स्वतः खुद प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी लोकांना विचारून तुमची सहमती करून हा निर्णय घेतला.
अत्यंत संयमी राजा किंवा नेता म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, या नेत्याला पक्ष बदलण्याची वेळ येते, कोण नेमकं कमी पडतंय? एक पक्ष, महायुती का विचारधारा, काय म्हणतात?
कोण कमी पडते पेक्षा कागलच्या परिवर्तनासाठी जे काय करावं लागतं ते सगळे करावं लागणार आणि त्यासाठी हे निर्णय घ्यावे लागतात. मी म्हणत नाही हा कठोर निर्णय आहे, हा एक प्रॅक्टिकल निर्णय आहे. आणि फॉर मी परत सांगतो, शाहू महाराजांची जन्मभूमीला त्याची कर्मभूमी करण्यासाठी जे काय पावलं उचलावी लागणार त्यासाठी हा निर्णय, त्यात कोण कमी पडले असं काही नाही.
गेल्या 25 वर्षामध्ये कागल कुठं कमी पडले, काय सांगाल?
शाश्वत विकास पॉईंट ऑफ व्ह्यू आपण जर बोललं तर कागलमध्ये एक 25 वर्षामध्ये डेव्हलपमेंट पॉईंट ऑफ व्ह्यू, आजही जर आपण कागलचे नेते भाषणामध्ये बोलतात की मी पुन्हा मुंबईला लोकांना ऑपरेशनला पाठवतो, मी म्हणत नाही की त्यांनी ऑपरेशन केलेत का नाही केलेत, पण आपण त्यांना अजून पुन्हा मुंबईला पाठवतो म्हणजे आपले मेडिकल फॅसिलिटीज, कागलच्या शाळेमध्ये डिजिटलायझेशन नाही आहे, कागलमध्ये एक तुमचं डायलिसिस सेंटर नाही आहे. आज तुम्ही एज्युकेशन पॉईंट ऑफ व्ह्यू बघा, आज तुम्ही इंडस्ट्री पॉईंट ऑफ व्ह्यू बघा. ह्याच्यामुळं एक मला तुम्ही सांगा की 25 वर्षापूर्वी ज्या गोष्टी बोलल्या गेल्या 25 वर्षानंतर आजही बोलल्या जातात. एक काहीतरी आयुर्वेदिक कॉलेज आणि योगा सेंटर सुरू केले. आपल्या आरोग्य केंद्रांची मेडिकल फॅसिलिटीज काय आहे, लेडीज टॉयलेट्स काय परिस्थिती आहे. So I think these basic things आपल्याला त्यात लक्ष देऊन काम करावं लागेल.
2024ची निवडणूक ही मी जिंकण्यासाठीच लढणार आहे असं तुम्ही म्हटलेलं आहे. त्यात पुन्हा आता शरद पवारांसारख्या दिग्गज नेत्याचा तुम्हाला हात मिळतोय, म्हणजे हा दुग्ध शर्करा योग आहे असं वाटतं.
आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी कागलच्या परिवर्तनासाठी डायरेक्ट त्यांची इन्व्हेस्टमेंट वेळेची आणि स्वतःची, म्हणजे मला एक सांगा, आता एवढे प्रवेश झालेत, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब कुठल्या प्रवेशाला डायरेक्ट सभा घेऊन केलाय का? हा पहिला आहे आणि तो का आहे मला नाही वाटत मला तुम्हाला सांगायची आवश्यकता आहे.
शरद पवारांनी ज्यांना ज्यांना मोठं केलं त्या अनेक नेते खरं तर त्यांना सोडून गेलेले आहेत. त्यापैकी एक कागल मतदारसंघातले सुद्धा नेते आहेत. पुन्हा बीजाची रोपण करण्यासाठी शरद पवार इथं येत आहेत आणि नवा चेहरा तुमच्यासारखा या निमित्तानं पुढे येतोय असं म्हटलं जात आहे.
त्यांना नवीन चेहरे आता पुढे आणायचे आणि त्यांनी मला त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट माझ्यात केली, गुंतवणूक केली आणि एवढा मोठा मान सन्मान दिला. आपण त्याच्यावर फोकस करू, बाकीचे राजकीय गोष्टी टप्प्याटप्प्यात आपण बोलत जाऊ.
90,000 नंतर पुढचा टप्पा काय असणार आहे, काय सांगा?
विजयाचा टप्पा असेल, परिवर्तनचा टप्पा असेल आणि शाहू महाराजांची जन्मभूमी, त्यांची कर्मभूमी आणि त्याची ओळख देशभरात व्हायची तो टप्पा असेल.
निश्चितच कागलमध्ये जी कामं व्हायला पाहिजे होती ती गेली 25 वर्षात झाली नाहीत, त्यामुळे कागल मतदारसंघाचा विकास खुंटलेला आहे आणि आता राष्ट्रवादीलाच नव्हे तर संपूर्ण राज्याला नव्या चेहऱ्यांची गरज आहे. त्यापैकी एक माझा चेहरा असल्याचं शरद पवारांनी ओळखलं, त्यामुळेच मी तुतारी हातामध्ये घेतली असं मत स्वतः समरजित सिंह घाटगे यांनी व्यक्त केलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.